माझं नाव माही आहे. मी खूप आनंदी आणि बडबडी पर्सन आहे. मी माझ्या आईबाबांची फार लाडकी मुलगी आहे. माझ्या आईबाबांनी मला फार मोकळ्या वातावरणात लहानाचे मोठे केले. कधीच कुठली गोष्ट करण्यासाठी अडवले नाही. मी पण कधी आईबाबांनी दिलेल्या स्वातंत्र्याचा गैरफायदा घेतला नाही. माझ्या मोकळ्या स्वभावामुळे माझे बरेच मित्रमैत्रिणी होते. त्यातही मुली कमी आणि मुले जास्त. माझ्या आईला नेहमी माझी काळजी वाटायची की उद्या मी सासरी गेले तर माझे काय होईल? माझ्या मोकळ्या स्वभावाबद्दल सासरची माणसे काय म्हणतील? पण बाबा नेहमी म्हणायचे की जे होईल ते चांगलेच होईल. देवाने आपल्या माही नशिबात काहीतरी चांगलेच लिहिले असेल. मी वयात आल्याबरोबर आईबाबांनी माझ्यासाठी जीवनसाथी शोधायला सुरुवात केली. पण अनेक जणांनी माझा मोकळा ढकळा स्वभाव बघून मला नकार दिला. मुलगी खूपच बोलते म्हणून अनेकांनी आम्हाला तोंडावर सांगितले. आता मला सांगा, हे काही कुणाला नकार देण्याचे कारण आहे का? पण या सगळ्या गोष्टींनी मला काही फरक पडत नाही. मी माझ्या आयुष्यात आनंदी आहे. पण आता आईबाबांना माझ्या लग्नाची जरा काळजी वाटू लागली होती. एका रविवारी मला बघायला अजून एक मुलगा येणार होता. यावेळी मात्र माझ्या आईने मला आधीच बजावले होते की मी माझ्या हसण्यावर आणि बोलण्यावर जरा नियंत्रण ठेवावे. रविवारी नील आणि त्याचे आईबाबा मला बघायला आले. मी आईने सांगितल्याप्रमाणे मोजून मापूनच बोलत होते. जोराने न हसता फक्त हलकीशी स्माईल देत होते. चहा नाश्ता झाल्यावर आम्हा दोघांच्या आईबाबांनी फक्त दोघांनाच बोलायला गच्चीवर पाठवले. मी बराच वेळ स्वतःला रोखून धरले होते. पण गच्चीवर जाताच मात्र मी नीलशी भडाभडा बोलू लागले. नील मला आवडला होता आणि मला त्याच्याबद्दल अजून जाणून घ्यायचे होते. मी बोलू लागले आणि त्याला माझ्या मनातलं सगळं विचारलं. तुझा जॉब प्रोफाईल काय? तू किती कमवतोस? तुला मित्रमैत्रिणी किती? तुझे छंद काय काय आहेत? तुला प्रवासाची आवड आहे की नाही? नील हा फार शांत मुलगा होता. मला वाटले की कदाचित माझा स्वभाव बघून नील मला नाकारेल. पण नीलला माझा स्वभाव आणि बडबड आवडली. घरच्यांनी आमचे लग्न लावून दिले. नील बेंगलोरला राहतो. त्याला तिथे चांगली नोकरी आहे. त्यामुळे लग्नानंतर मी बंगलोरला शिफ्ट झाले. नील सकाळी 8च्या आधी ऑफिसला जायचा आणि संध्याकाळी 6 वाजता परत यायचा. हळूहळू लग्नानंतरचे आमचे रुटीन चालू झाले. एक दिवस ऑफिसमधले त्याचे सगळे मित्र जेवायला आमच्या घरी आले. पहिल्यांदाच सगळे मला भेटत होते. मी तशी स्वयंपाकघरात एक्सपर्ट आहे. सगळेजण माझ्या हातचे जेवण जेवून फार खुश झाले. मी सगळ्यांशी फार मनमोकळेपणाने गप्पा मारल्या. त्यात नीलचा रवींद्र नावाचा एक मित्र होता. तो पूर्वी नीलच्या ऑफिसमध्ये काम करायचा. पण नंतर त्याने जॉब सोडून मॉडेलिंग सुरू केले. तो मला बोलला की त्याला माझ्याकडून स्वयंपाक शिकायचा होता. मी पण म्हणाले, ये केव्हाही, मी दिवसभर फ्री आहे. सगळे पाहुणे रात्री निघून गेले. रात्री आवराआवर करून झोपायला खूप उशीर झाला आणि कामाच्या नादात मी नीलला रवींद्रबद्दलची गोष्ट सांगायला विसरले. दुसऱ्या दिवशी नील सकाळी लवकर ऑफिसला गेला आणि थोड्या वेळाने रवींद्र स्वयंपाक शिकायला आला. मी त्याला थोडं शिकवलं. दुपारी तो परत गेला. पण जाताना त्याची कॅप आमच्या सोफ्यावरच विसरून गेला.
नील संध्याकाळी ऑफिसमधून आल्यावर त्याने सोफ्यावर ती कॅप पाहिली आणि मला विचारले की कोण आले होते घरी? मी म्हणाले, अरे हो, काल मी तुला सांगायचेच विसरले. रवींद्रला माझ्याकडून स्वयंपाक शिकायचा होता. तो आला होता आज सकाळी. त्याचीच आहे ही कॅप. नीलच्या चेहऱ्यावर थोडी नाराजी आली. तो म्हणाला, अरे आला होता तर मला भेटून जायचे ना. मी म्हणाले, बरं, मी सांगते उद्या त्याला थांबायला. दुसऱ्या दिवशी रवींद्र दुपारनंतर स्वयंपाक शिकायला आला. त्याला शिकून झाल्यावर तो जायला निघाला. पण मी त्याला म्हटले, रवींद्र थांब ना, नील येईलच इतक्यात. तो थांबला. थोड्या वेळाने नील आला आणि त्याच्याशी थोड्याफार गप्पा मारून रवींद्र निघून गेला. तो गेल्यावर नील शॉवर घेऊन फ्रेश झाला आणि माझ्या सवयीप्रमाणे मी त्याला दिवसभराच्या गोष्टी बडबड करत सांगत होते. अचानक तो माझ्यावर जोरात ओरडला आणि म्हणाला, गप्प बैस जरा, किती बडबड करतेस तू? दिवसभराच्या थकव्यानंतर ऑफिसमधून घरी यावे तर इथेही शांती नाही. मी एकदम दचकलेच. आजपर्यंत नील माझ्यावर कधीही एवढा रागावला नव्हता. आज अचानक काय झाले? मी एकदम शांत झाले आणि माझ्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. त्याला एवढा राग कशामुळे आला हे मला समजले नाही. आमचे दोघांचे बोलणे बंद झाले. दुसऱ्या दिवशी पण नील माझ्याशी काही न बोलता ऑफिसला गेला. रवींद्र दुपारनंतर येणार होता. माझ्याकडे खूप वेळ होता म्हणून मी आईला फोन केला आणि तिला सर्व हकीकत सांगितली. तिला विचारले, आई, अशी काय चूक झाली ग माझ्याकडून की नेहमी शांत असणारा नील माझ्यावर चिडला? हे सारे ऐकून आई माझ्यावरच भडकली. म्हणाली, बावळट मुलगी, तुला रवींद्रला घरी बोलावण्याची काय गरज होती? मला काही समजलेच नाही. मी म्हणाले, अगं आई, तो नीलचा मित्र आहे. एकटाच बंगलोरमध्ये राहतो. मी जेवण चांगले बनवते म्हणून त्याला माझ्याकडून स्वयंपाक शिकायचा होता, बस इतकेच. यावर आई म्हणाली, बेटा, तुझ्या आणि नीलच्या लग्नाला फक्त एक महिनाच झाला आहे. तुम्ही दोघे एकमेकांना अजूनही पूर्णपणे ओळखत नाही आहोत आणि तो तुझा नवरा आहे. जर तू दुसऱ्या कुणा पुरुषाशी इतकी फ्रँकली वागशील तर तो नक्कीच जेलस होईल. आता माझ्या डोक्यात प्रकाश पडला. नीलचा मूड का खराब होता हे मला समजले. दुपारनंतर रवींद्र घरी आला. आल्यावर त्याने मला सांगितले की त्याला एक नवीन प्रोजेक्ट मिळाला होता आणि त्यामुळे तो 2-3 महिने पॅरिसला जाणार होता. आज मी मुद्दाम रवींद्रला नील घरी येईपर्यंत थांबवून ठेवले होते. संध्याकाळी नील घरी आला. रवींद्रला पुन्हा घरी पाहताच त्याचा चेहरा पडला. मी नीलला म्हणाले, नील, आज मला खूप आनंद झाला आहे. रवींद्रला नवीन प्रोजेक्ट मिळाला आहे आणि त्यासाठी तो पॅरिसला जाणार आहे. नील काही न बोलता गप्पपणे उभाच होता. मी रवींद्रकडे वळून म्हणाले, रवींद्र, मजा आहे बाबा तुझी. आता तू फार फेमस होशील. पण जरी तू फेमस झालास तरी तुझ्या या बहिणीला विसरू नकोस.
रवींद्र म्हणाला, अजिबात नाही विसरणार. तुझ्याचमुळे गेले 4 दिवस माझे पोट ठीक आहे. नाहीतर बाहेरचे फूड खाऊन खाऊन मला इन्फेक्शन झाले होते. आता कुठेही गेलो तरी तू शिकवलेल्या रेसिपीज बनवून मी माझे खाण्यापिण्याचे निभावून नेऊ शकतो. Thank you माहीताई. आमचे संभाषण ऐकून नीलचा चेहरा आता बदलला होता. त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटले. थोडा वेळ नीलशी गप्पा मारून रवींद्र निघून गेला. तो गेल्यावर मी काही न बोलता आत किचनमध्ये निघून गेले. नीलचा संशय आता दूर झाला होता. तोही माझ्या मागे किचनमध्ये आला आणि म्हणाला, माही सॉरी, काल मी उगीच तुझ्यावर रागवलो. मी त्याला विचारले, काल काय झाले होते की तू माझ्यावर इतका रागवला होतास? खरे सांग. तो म्हणाला, ऑफिसमध्ये खूप काम होतं म्हणून जरा कामाचे टेन्शन होते. मी म्हणाले, नील, मला माहीत आहे की तू माझ्यावर का रागवला होतास ते. तुझ्या जागी मी असते तर कदाचित तुझ्यासारखाच विचार केला असता. पती पत्नीमधील नाते हे विश्वासाचे आणि प्रेमाचे असते. जर दोघांमध्ये एकालाही कुठला गैरसमज झाला असेल, दुसऱ्याला न बोलता कसे कळणार? पण आपण एकमेकांना समजून घेऊन आणि संवादाने सगळे प्रॉब्लेम सोडवू शकतो. त्याच्या चेहऱ्यावर मोठं हसू आणि नजरेत माझ्यासाठी कौतुक होतं. तो म्हणाला, मला माफ कर माही, चूक झाली माझी, पुन्हा असे होणार नाही. असे म्हणून त्याने मला जवळ घेतले. खरे आहे मित्रांनो, पती पत्नीमधील संबंध कमकुवत होण्यामागे गैरसमज हे प्रमुख कारण आहे. बोला, फक्त आपल्या पार्टनरशी बोलण्याने आणि सामंजस्यानेच तुमच्यातील गैरसमज दूर होऊन तुमचे नाते अजून घट्ट होईल.